काल गद्दार सेनेच्या एका पदाधिकाऱ्यानं इंगवले साहेबांच्यावर टीका केली. मुळात मला त्या राजेश क्षीरसागरांना सांगायचं आहे की साहेब, आमचे इंगवले साहेब तुम्हाला सरळ ह्या कोल्हापूरच्या विकासाचे प्रश्न विचारायला लागलं. तुम्ही सत्तेत बसलेला आहात आणि त्या सत्तेमध्ये बसून तुमचं कर्तव्य आहे की ह्या शहराचं कामं करा आणि ते प्रश्न तुम्हाला इंगवले साहेब विचारायला लागलेत, त्याची उत्तरं द्यायला तुम्हाला येत नाहीत, कारण तुम्ही त्यातले पैसे खाल्लेले आहेत. हा आम्ही आरोप तुमच्यावर केलेला आहे आणि तो सिद्ध पण झालेला आहे. गांधी मैदानाच्या बाबतीत जेव्हा जेव्हा साहेबांनी प्रश्न विचारला तेव्हा तेव्हा तुम्हाला त्यांनी ओपन चॅलेंज केलं की तुम्ही बिंदू चौकामध्ये या आणि आमच्याबरोबर डिबेट करा, आम्ही तुमच्या प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायला तयार, पण तुम्ही येत नाही. अशा पद्धतीच्या वृत्तीनं राजेश क्षीरसागरांनी हे असली कोणतरी छटरूपटरू माणसं ज्यांचं तोंड बघितल्यावर लहान बाळं घाबरतील असली भयानक चेहऱ्याची पोरं, म्हणजे असल्या रणजित पोरगं पण कसं म्हणायचं याला. रणजितला माझं सांगणं आहे, बाबा रे तू पगारावर काम करतोयस, राजेश क्षीरसागरांच्या इथं तू पगारावर काम करतोयस. ज्या दिवशी राजेश क्षीरसागरांना पण मी सांगतो, ज्या दिवशी तुम्ही याला पगार द्यायचं बंद कराल त्या दिवशी हा तुमच्या विरोधात बोलायला तयार होणार. तो आमच्यासारखा निष्ठावंत आणि प्रामाणिक शिवसैनिक नाही आहे. मुळात ही सगळी गद्दार इंगवले साहेबांच्या वाढता जो लोकप्रियतेचा आलेख आहे तो बघून जळा लागलेत आणि ह्या अशा पद्धतीचं त्यांच्यावर टीका टिप्पणी करायला, पण त्याला काय फरक पडत नाही. इंगवले साहेब एक हत्तीसारखं त्यांचा कामाचा धडाका घेऊन पुढे चाललेले आहेत आणि इंगवले साहेबांचं जिल्हा प्रमुख झाल्यापासून या कोल्हापूर जिल्ह्याचे असंख्य प्रश्न त्यांनी उठवलेले आहेत आणि त्या प्रश्नांना तडीस लावण्यासाठी ते वारंवार ह्या सत्ताधाऱ्यांना अंगावर घेतात आणि त्यांचं जे काम आहे त्या कामाचं कौतुक आज कोल्हापूर शहरातली जनता करायला लागली.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.